आता नवी मुंबईमध्ये हा विषय अत्यंत जिकरीचा आहे, कारण इथे सिडकोच्या इमारती आहेत, स्वतः सोसायट्या करून बांधलेल्या कष्टकऱ्यांच्या इमारती आहेत. जवळपास आता 500 इमारतींना C1ची नोटीस पाठवले. त्याच्यामुळे इथे स्वयंपुनर्विकास करून या लोकांना नीट मार्गदर्शन केलं तर या ठिकाणी छोट्या सोसायटीमध्ये राहणाऱ्या लोकांना मोठी घरं मिळू शकतील. आणि त्याच्यामुळे Ankush Kadam यांच्या पुढाकारानं इथल्या आमच्या हाऊसिंग फेडरेशनच्या सहकार्याने हा कार्यक्रम या ठिकाणी झाला. आणि आपण बघताय की ही गर्दी गाड्या पाठवलेल्या नाहीत का जेवण दिलेलं नाही. जेव्हा लोकांच्या प्रश्नाला कोण हात घालतो तेव्हा लोक त्याला प्रतिसाद देतात. आज वरचं सभागृह तुडुंब भरलंय म्हणून Ankush Kadamाने खाली स्क्रीन लावली, तीही त्या ठिकाणी फुलं आहे. आणि त्याच्यामुळे इथल्या लोकांच्या गरजांची पूर्तता करण्याची आमची जबाबदारी वाढली. पण मी आपल्या माध्यमातून नवी मुंबईकरांना आश्वासन देतो की नवी मुंबईत आपण स्वयंपुनर्विकास नीट राबवू. सिडको, महापालिका यांच्या काही अडचणी आहेत त्या सरकारकडून जे काही विषय आहेत ते पूर्णपणे मार्गी लावून जसा मुंबईमध्ये स्वयंपुनर्विकास गती घेतोय तसाच पुढच्या टप्प्यात ठाणे आणि आपल्या नवी मुंबईत गती घेईल अशा प्रकारचं चित्र आज मला या ठिकाणी दिसलं.
आज नवी मुंबईमध्ये नवी मुंबई महानगरपालिकेने 500हून अधिक इमारती आहेत त्या धोकादायक घोषित केल्या आहेत. त्याच पद्धतीनं या घणसोली असेल, नवी मुंबई परिसरामध्ये असेल, काही सोसायट्या अगोदरपासूनच स्वयंपुनर्विकासाच्या बद्दल काम करत आहेत आणि या सगळ्या विषयाची पूर्णपणे माहिती, बरेच वेळा असं होतं की व्याख्यान दिलं जातं किंवा त्याच्याबद्दलची माहिती दिली जाते, पण परिपूर्ण जो आर्थिक पाठबळ लागतं तर ते कुठून मिळणार? मग ज्यांच्या माध्यमातून हे मुंबईसारख्या ठिकाणी हे मॉडेल तयार केलं ते Pravin Darekar साहेब आणि त्यांच्या माध्यमातून मला वाटतं मुंबईमध्ये आता कमीत कमी 15 ते 20 सोसायट्या ह्या आता स्वयंपुनर्विकसित झालेल्या आहेत आणि तेच मॉडेल नवी मुंबईमध्ये आलं पाहिजे. सर्वसामान्य लोकांना त्यांचे छोटं घर हे 2-3 पटीनं मोठं होऊ शकतं, हे स्वप्न नसून सत्य आहे, हे दाखवण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलं. मला वाटतं हा लोकांचा प्रश्न आहे आणि राजकारण करायला फार प्लॅटफॉर्म आहेत, परंतु इथं सर्वसामान्य लोकांचा प्रश्न असताना आज असं चाललंय. या ही मीटिंग घेण्याचं एक मुख्य कारण सांगतो तुम्हाला. आपल्या सिम्प्लेक्स सारख्या ठिकाणी, या नवी मुंबईमधलं सगळ्यात मोठी हाऊसिंग सोसायटी ही सिम्प्लेक्स आहे आणि त्या ठिकाणी असा प्रकार चालू आहे की बिल्डर कुठलेही कागदोपत्री या सभासदांना, घर मालकांना एकही पेपर दिला नाहीये आणि तिकडे जबरदस्ती चाव्या घेतल्या जात आहेत. मग लोकांना सुज्ञ करणे आमचं काम आहे. याच्यामध्ये कुठलाही राजकीय अजेंडा नाहीये, महानगरपालिकेचा कुठलाही विषय नाहीये, सर्वसामान्य लोकांच्या हिताचा हा प्रश्न आहे आणि तो आम्ही करत आहोत.